नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे की खाते वाटप झालेलं आहे आणि गृह खातेसाठी एकनाथ शिंदे जे नाराज होते ते तर माहीतच आहे. तर कुठल्या आमदाराला कोणतं खातं मिळालं हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर पहिले नाव आहे देवेंद्र फडणवीस, जे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेले आहेत. त्यांना मिळालेलं खातं आहे गृह आणि ऊर्जा, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क हे त्यांना खातं मिळालं आहे. गृह खाते शेवटी भाजपकडेच राहिलेलं आहे मित्रांनो. देवेंद्र फडणवीस हे नागपूर दक्षिणमधून निवडून आलेले आहेत. तर पुढील नाव आहे मित्रांनो एकनाथ शिंदे. तर हे ठाणेमधून निवडून आलेले आहेत, ठाणेच्या मतदारसंघातून. त्यांना नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक प्रकल्प हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. तर पुढील नाव आहे अजित पवार, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष, बारामती मतदारसंघातून निवडून आलेले अजित पवार. अर्थ, उत्पादन शुल्क हे खातं त्यांना मिळालेलं आहे. त्यांना अर्थ हे खातं मिळालेलं आहे. तर पुढील नाव आहे, आता पुढील जे आहेत ते राज्यमंत्री आहेत. राज्यमंत्री म्हणून भाजपचे मतदारसंघातील पर्वती पुणेमधून निवडून आलेले माधुरी मिसाळ यांना शहरी विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक हे राज्यमंत्री म्हणून त्यांना खाते मिळालेलं आहे. पुढील नाव आहे राज्यमंत्री पदासाठी भाजपचेच उमेदवार, मतदारसंघ त्यांचा वर्धा आहे, पंकज भोयर. गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खाण हे खातं त्यांना मिळालेलं आहे. पुढील नाव आहे शिवसेनेचे मतदारसंघ त्यांचा रोमटेक नागपूर आहे, आशिष जयस्वाल हे देखील राज्यमंत्री म्हणून अर्थ आणि नियोजन, कृषी पुनर्वसन, न्याय आणि कायदे, कामगार विभाग हे त्यांना मिळालेलं आहे. पुढील नाव आहे मित्रांनो भाजपच्या मतदारसंघातून निवडून आलेले जिंतूर परभणी मतदारसंघातील मेघना बोर्डीकर यांना राज्यमंत्रीपद म्हणून सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालकल्याण हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. पुढील राज्यमंत्रीपद मिळालेले इंद्रनील नाईक म्हणून आहेत. त्यांचा मतदारसंघ पुसाड यवतमाळ आहे. त्यांना उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मुद्रा आणि जलसंवर्धन हे त्यांना खातं मिळालेलं आहे मित्रांनो. पुढील राज्यमंत्रीपदासाठी आहेत ते म्हणजे शिवसेनेचे योगेश कदम. त्यांचा मतदारसंघ दापोली रत्नागिरी हे असून गृहनिर्माण, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न आणि नागरी पुरवठा, अन्न आणि औषध प्रशासन हे त्यांना खातं मिळालेलं आहे मित्रांनो. आता आपण पुढील कॅबिनेट मंत्री बघणार आहोत. आता इथून पुढे जे असतील ते सर्व कॅबिनेट मंत्री म्हणून आहेत. तर पहिलं नाव आहे त्यामध्ये भाजपचे आकाश फुंडकर, जे मतदारसंघ बुलढाणा खेमगावमधून निवडून आलेले आहेत. त्यांना कामगार मंत्रालय मिळालेले आहे. तर पुढील कॅबिनेट मंत्रिपदाचे आहेत नितेश राणे भाजपचे. त्यांचा मतदारसंघ कणकवली सिंधुदुर्ग असून त्यांना मत्स्य आणि बंदरे हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. पुढील नाव प्रकाश आंबेडकर हे असून त्यांचा पक्ष शिवसेना आहे आणि त्यांचा मतदारसंघ राधानगरी कोल्हापूर असून त्यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं मिळाले आहे मित्रांनो. पुढील नाव भरत गोगावले असून शिवसेनेचे, त्यांचा मतदारसंघ महाड रायगड आहे आणि त्यांना रोजगार हमी व फलोत्पादन हे खातं मिळालं आहे मित्रांनो. पुढील नाव शिवसेनेचे प्रताप सरनाईक, जे ओवाळा माजिवडा ठाणे या मतदारसंघातून निवडून आलेले, त्यांना परिवहन हे खातं मिळालेलं आहे. त्यानंतर आहेत संजय शिरसाट, शिवसेनेचे संजय शिरसाट, जे औरंगाबाद वेस्ट मतदारसंघातून निवडून आलेले, सामाजिक न्याय हे खातं त्यांना मिळालेले आहे. तर शिवसेनेचे संजय राठोड, त्यांचा मतदारसंघ दिग्रस यवतमाळ असून त्यांना मुद्रा जल संवर्धन हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. दादा भुसे, शिवसेनेचे दादा भुसे, जे ज्यांचं मतदारसंघ मालेगाव बाह्य नाशिक असून त्यांना शिक्षण मंत्री हे कॅबिनेट मंत्रीपद मिळालेले आहे मित्रांनो. तर पुढील नाव गुलाबराव पाटील. काय ते झाडी आणि काय ते डोंगर ज्यांनी गाजवला ते गुलाबराव पाटील. त्यांचा मतदारसंघ जळगाव रुरल असून त्यांना पाणी पुरवठा व स्वच्छता हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. पुढील नाव चंद्रकांत दादा पाटील. भाजपचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळख असणारे चंद्रकांत दादा पाटील आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जवळचे व्यक्ती म्हणून ओळख असणारे आणि कोथरूड मतदारसंघाचे विजयी उमेदवार असून त्यांना खातं मिळालेलं आहे उच्च तंत्र शिक्षण संसदीय कार्य हे खातं मिळालेलं आहे. पुढील नाव आहे माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यांचा मतदारसंघ सिन्नर नाशिक असून त्यांना कृषी खातं मिळालेलं आहे मित्रांनो. पुढील नाव नरहरी झिरवळ, जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे असून त्यांचा मतदारसंघ दिंडोरी नाशिक आहे व त्यांना अन्न व औषध प्रशासन हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो.
आदिती तटकरे, राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा असून त्यांचा मतदारसंघ श्रीवर्धन पुणे असून त्यांना खातं महिला व बालकल्याण हे मिळालेलं आहे मित्रांनो. दत्तात्रय भरणे, राष्ट्रवादी अजित पवार गट, मतदारसंघ इंदापूर पुणे यांना क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विभाग व हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. हे आपण जे नावं बघत आहोत हे कॅबिनेट मंत्री पदाची सर्व नावे आहेत. तर कॅबिनेट मंत्रिपदासाठी पुढील नाव आहे हसन मुश्रीफ साहेब, जे कागल कोल्हापूरचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. त्यांना मिळालेले खाते वैद्यकीय शिक्षण असे आहे. तर पुढील नाव अहमद लातूर मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील असून त्यांना सहकार मंत्रालय हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मकरंद पाटील, जे वाई सातारा मतदारसंघातून निवडून आलेले, त्यांना देखील या कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं असून मदत व पुनर्वसन हे खातं त्यांना मिळालेले आहे. तर पुढील अजित पवार यांचे जवळचे म्हणून ओळख असणारे धनंजय मुंडे, त्यांचा मतदारसंघ परळी बीड हे असून त्यांना अन्न व नागरिक पुरवठा, ग्राहक संरक्षण हा त्यांना खातं मिळालेलं आहे मित्रांनो. पुढील नाव उदय सामंत, शिवसेनेचे उदय सामंत, एक नावाजलेलं नाव आणि त्यांचा मतदारसंघ रत्नागिरी, त्यांना उद्योग हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचा मतदारसंघ शिर्डी हा आहे. त्यांना जलसंवर्धन हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. पुढील नाव चंद्रशेखर बावनकुळे, जे न्यूजला कायम तुम्हाला जर दिवसातून एकदा तरी चंद्रशेखर बावनकुळे हे दिसतातच. त्यांचा मतदारसंघ कामठी नागपूर असून त्यांना महसूल हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. तर भाजपचे गिरीश महाजन, मतदारसंघ जामनेर जळगाव, त्यांना जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन हे खातं मिळालेलं आहे. तर पुढील नाव गणेश नाईक, भाजपचे मतदारसंघ ऐरोली ठाणे, त्यांना वन खातं मिळालेलं आहे. तर मंगल प्रभात लोढा हे मालभार हिल मुंबई या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि त्यांना कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्यता हे त्यांना खातं मिळालेलं आहे मित्रांनो. पुढील नाव अशोक भोईटे, भाजपचे, त्यांचा मतदारसंघ राळेगाव यवतमाळ असून त्यांना आदिवासी कल्याण मंत्रालय हे मिळालेलं आहे. तर पुढील कॅबिनेट मंत्रिपदाचे मिळालेले अतुल सावे म्हणून आहेत. त्यांचा मतदारसंघ संभाजीनगर पूर्व असून त्यांचा पक्ष भाजप आहे. त्यांना OBC कल्याण, दूध उत्पादन आणि अपारंपरिक ऊर्जा हे खातं मिळालेलं आहे. पुढील नाव गोपीनाथ मुंडे यांच्या सुपुत्री पंकजा मुंडे हे असून त्यांचा मतदारसंघ बीड आहे. त्यांना पर्यावरण व पशुसंवर्धन हे खातं मिळालेलं आहे. जयकुमार रावळ जे सिंदखेड धुळे मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, त्यांना राजशिष्टाचार व विपणन हे खातं मिळालेलं आहे. पुढील नाव आशिष शेलार, जे कायमच चर्चेत असणारे आशिष शेलार वांद्रे वेस्ट मुंबई मतदारसंघातून निवडून आलेले आणि त्यांचा मतदारसंघ हा एकदम त्यांची ओळख मानला जातो आणि त्यांना मिळालेले माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य हे खातं मिळालेलं आहे. मित्रांनो, पुढील नाव शिवेंद्रराजे भोसले साताऱ्याचे, यांना पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रिपद हे देण्यात आलेले आहे. सातारा मतदारसंघातून निवडून आलेले ते उमेदवार आहेत, त्यांना सार्वजनिक बांधकाम हे खातं मिळालेलं आहे मित्रांनो. तर जयकुमार कोहळे हे मान सातारामधून निवडून आलेले आहेत भाजपचे, तर त्यांना ग्रामविकास व पंचायत राज्य हे खातं मिळालेलं आहे. तर पुढील नाव आहे भाजपचे संजय सावकारे, जे भुसावळ जळगाव मतदारसंघातून निवडून आलेले, वस्त्रोद्योग मंत्रालय हे कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे मित्रांनो. आणि पुढीलचं शेवटचं नाव पण चर्चेत असणारे नाव शिवसेनेचे आणि एकनाथ शिंदे यांचे जवळचे शंभूराजे देसाई, जे पाटण सातारा या मतदारसंघातून निवडून आलेले, पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्रालय हे कॅबिनेट मंत्रिपद मिळालेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही हे बघितलं असाल की आपण आता आपल्या ह्या 2024च्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये कोणाकोणाला कोणते कोणते मंत्रिपद मिळाले. तर जर तुम्ही असेच आपल्या महाराष्ट्रातील घडामोडी जर तुम्हाला हव्या असतील तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. शेअर केल्यामुळे भरपूर लोकांच्यापर्यंत व्हिडिओ जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.